नमस्कार, Food Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. गृहिणी असेल किंवा वर्किंग वुमन असेल तरी पण तिला सकाळच्या वेळेला वेळ कमी असतो, घाई असते आणि भाजी करायची असते, टिफिनला न्यायची असेल तर ती टेस्टी पण असली पाहिजे. म्हणून मग तिच्याकडे एवढा वेळ नसतो, पण टेस्टी भाजी करायची असेल तर त्यासाठी ओलं नारळ, खवलेलं ओलं नारळ, आलं लसूण पेस्ट अशी बरीच तयारी करायला लागते. ते आदल्या दिवशी पण रात्री वेळ होतोच असं नाही. म्हणून मी आज या रेसिपीमध्ये फरसबीची जी भाजी करणार आहे ती ओल्या वाटणाशिवाय पण अशी खूप छान टेस्ट असणारी रुचकर भाजी मी करणार आहे. कमी वेळेत आणि बेसिक इन्ग्रेडियंट्स वापरून चविष्ट तडका मी या रेसिपीमध्ये फरसबीच्या भाजीला देणार आहे. सकाळी वेळ कमी असला तरीही तुम्ही करून बघा. या पद्धतीने करून बघाल तर तुमची पण भाजी कमी वेळेत स्वादिष्ट आणि टेस्टी होईल. यात मी मसाल्याचा ट्विस्ट वापरून भाजी केलेली आहे. खूप छान अशी खास चविष्ट अशी फरसबीची भाजी मी या रेसिपीत करणार आहे. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा, तुम्हालाही कमी वेळेत अशी चविष्ट भाजी, टेस्टी भाजी टिफिनमध्ये नेता येईल. आणि या रेसिपीच्या व्हिडिओच्या शेवटी मी अजून टीप देणार आहे की यापेक्षाही कमी वेळेत आणि अजून ही तयारी काहीच नाही आहे, मी जी आज पण केली त्यापेक्षाही लवकर कशी करता येईल ही भाजी, त्यासाठी काय करायचं, काय तयारी करायची ते मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला ती टिप्स सांगणार आहे. आपण आता रेसिपीला सुरुवात करू. फरसबीची भाजी मायक्रोवेव्हमध्ये 10 मिनिटांसाठी शिजवून घेतली आहे. आता आपण भाजी करू. तेल घातलं आहे आपण कढईत, आता फोडणी करू. मोहरी घालू, कांदा घालू. ही मूग डाळ अर्धा तास भिजवलेली पाण्यात ही घालू. परतून घेऊ मूग डाळ पण. आपण हिंग घालू, हळद घालू. आता कांदा आणि डाळ परतून झाली आहे. आता यात आपण टोमॅटो घालू. टोमॅटो असा मॅश होईल इतपत परतून घ्यायचा. ते झालं आहे आपलं. आता यात आपण हे भाजलेलं ज्वारीचं पीठ आहे हे घालू. 1 टीस्पून घालू. म्हणजे छान ग्रेव्ही दाट होते आणि ज्वारीच्या पिठाची टेस्ट पण खूप छान असते. थोडं पाणी घालू. आता यात आपण हे उकडून शिजवून घेतलेली भाजी घालू. छान मिक्स करू. ही टिफिनला नेण्यासाठी म्हणून तुम्ही मायक्रोवेव्ह असेल तर मायक्रोवेव्हमध्ये 10 मिनटं शिजवून घेतली तर झटपट होणार आहे. मग फक्त फोडणीच द्यायची आहे कांदा आणि टोमॅटो परतून. किंवा तुम्ही कुकरमध्ये पण, छोटा कुकर असेल तर एक शिट्टी काढून जर शिजवली तरी व्यवस्थित शिजते, जास्त मेण होत नाही घाईच्या वेळेला. आणि मग फक्त अशी फोडणी द्यायची. आपण थोडं पाणी घालू. यात आपण आता भाजलेल्या जिऱ्याची पूड घातली. तिखट घालू. हे सुकं खोबरं भाजलं आहे आणि असं हाताने चुरून घ्यायचं, म्हणजे टेस्ट छान लागते आणि सगळ्या भाजीत ते राहतं. जर मिक्सरमध्ये बारीक केलं जास्त तर त्याची टेस्ट एवढी लागत नाही, म्हणून भाजल्यावर हातानेच बारीक करायचं, म्हणजे मग छान टेस्ट मिळते याच्या. आपण आता हे सगळं मिक्स करू. खूप छान अशी ही टेस्टी खमंग ग्रेव्ही होणार आहे आता. खोबरं, ज्वारीचं पीठ, यात तुम्ही बेसन पीठ पण भाजून घातलं तरी छान लागते, पण ज्वारीच्या पिठाची टेस्ट आणखीन छान लागते. आता गोडा मसाला घालू आपण, गरम मसाला घालू, थोडं पाणी घालू आपण. पाणी तुम्हाला जेवढं दाट हवी आहे ग्रेव्ही किंवा थोडी पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही घाला.
घातलेले मसाले शिजण्यासाठी छान टेस्ट कच्चे राहू नये म्हणून जरा पाणी घातलं आहे. आपली भाजी शिजवलेली असल्याने आपण झाकण नाही ठेवलं तरी चालणार आहे. आणि तुम्ही यात ज्वारीचं पीठ घालताना फोडणीत न घालता भाजलेलं असेल तर तुम्ही आत्ता नंतर पण टाकू शकता. आता आपण मीठ घालू. किंवा कच्चं घालायचं असेल, भाजलेलं नसेल ज्वारीचं पीठ किंवा बेसन पीठ, तर तुम्ही मग फोडणीमध्ये घातलं तर ते भाजलं जाईल आणि छान खमंगपणा येईल भाजीला. आता ही जी कन्सिस्टन्सी आहे ही डब्यात नेण्यासाठी ही खूप छान आहे. एवढी इतकी दाट ग्रेव्ही असायलाच हवी, इतपत. आता आपली ही भाजी उकळली की आपली खूप खमंग टेस्टी अशी फरसबीची भाजी, छान टोमॅटोची चव असलेली भाजी आपली रेडी आहे. अशी ही झणझणीत फरसबीची मसाल्याचा ट्विस्ट असलेली भाजी टिफिनमध्ये न्या आणि तुमच्या घरातल्यांना पण द्या, मुलांना पण डब्यात द्या. जे सांगणार होते तुम्हाला की आता यात मी डाळ भिजवली, मूग डाळ अर्धा तास आधी भिजवली, तर त्याऐवजी तुम्ही ती डाळ भाजून जर ठेवली तर तुम्ही डायरेक्ट फोडणीत टाकू शकता. म्हणजे तुम्हाला ती 8 दिवस आधी, 15 दिवस आधी, महिनाभर आधी पण तुम्ही ती डाळ, मूग डाळ भाजून ठेवू शकता. इतरही भाज्यांमध्ये घालायला त्याचा उपयोग तुम्हाला कधी होऊ शकतो. आणि अशा ज्या काही भाज्या असतात आपल्याला आवडत नसतात त्यातही मग ही डाळ वापरली तरी तुम्हाला वेळ कमी लागेल. आणि मग ही डाळ तुम्ही भाजून ठेवा, जे तुम्हाला भिजवायला नको अर्धा तास, तोही तुमचा वेळ वाचेल. शिवाय मी जे ज्वारीचं पीठ वापरलं आहे ते ज्वारीचं पीठ, जिरे हे तुम्ही आधी भाजून ठेवू शकता. ते तुम्ही सगळं एकत्र पण करून ठेवू शकता. ज्वारीचं पीठ, जिरे थोड्या प्रमाणात तुम्ही असं एकत्र करून ठेवलं तर तुम्हाला वेळेला वापरता येईल. तुम्हाला एकदम सकाळी असं भाजायला नको किंवा कच्चं आहे म्हणून तेलात पण परतायला नको, तुम्ही ते पीठ आधी भाजून ठेवा. आणि शिवाय तुम्ही याऐवजी बेसन पीठ पण वापरू शकता. बेसन पीठ पण भाजून ठेवलं तरी तुम्हाला या भाजीत घालता येईल, किंवा ही दोन्ही पीठं ज्वारी आणि बेसन पीठ पण तुम्ही भाजून या भाजीत घातलं तरी भाजी खूप छान टेस्टी होईल. आणि सुकं खोबरंसुद्धा तुम्ही जर भाजून ठेवलं तर ते तुम्हाला महिनाभर आधी ते पण भाजून ठेवता येतं. फ्रीजशिवायसुद्धा ह्या गोष्टी सगळ्या या जिन्नस आहेत ह्या राहू शकतात महिनाभरसुद्धा. तर तुम्ही याप्रमाणे जर तयारी आधी केली तर तुम्हाला आज मी ज्या रेसिपीत दाखवलं त्याप्रमाणे डाळ आधी भिजवायला पण नको, सकाळी पीठ भाजायला पण नको वेळेला, आणि किंवा फोडणीतही आठवणीने टाकायला नको. जर भाजलेलं असेल तर तुम्ही भाजीत डायरेक्ट टाकू शकता. तर तुम्ही ह्या प्रकारची अशी मसाल्याचा ट्विस्ट असलेली फरसबीची चवदार अशी चविष्ट तडक्याची भाजी ही मी यात जी दाखवली व्हिडिओत ती तुम्ही नक्की करा, तुम्हाला खूप आवडेल. आणि ती गार जरी झाली, आता तुम्ही ऑफिसमध्ये नेता, टिफिनमध्ये न्याल, तर ती गार असली तरीही त्याची चव छानच लागणार आहे, खूप टेस्टी लागणार आहे. आणि माझ्या अशा अनेक बऱ्याच मी रेसिपी मसाल्याच्या, वाटणाशिवायच्या मसाल्याच्या मी केल्यात, भाज्यांच्या रेसिपी टिफिनसाठीच्या, त्या तुम्ही बघा. पण त्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडल्या की तुम्ही लाईक करा, शेअर करा, इतरांना शेअर करा. धन्यवाद.